आपण बघतोय गंगापूर तालुक्यातील भागाठाण या नगरीमध्ये महंत रामगिरीजी महाराज यांचे आगमन झाल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. आपण बघतोय रामगिरीजी महाराज यांच्या आगमनासाठी पूर्ण गावकरी असेल, तरुण मंडळी असेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये गावकरी उपस्थित असल्याचे, वारकरी उपस्थित असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. त्यांच्या हस्ते चौकातील ध्वजाचे श्रीफळ आणि नारळ फोडून स्वागत करण्यात येत आहे. महाराजांना अभिवादन होत आहे. आपण बघतोय कशा पद्धतीचं हे वातावरण भागाठाण नगरीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. चौकात आपण बघतो आहे ध्वजाचं पूजन करताना महंत रामगिरीजी महाराज आणि आता सर्व गावकरी असतील, तरुण मंडळी असतील यांचा जो उत्साह आहे, नारळ फोडून या गावाच्या वेशीवर महाराजांचे आगमन होत आहे. जोरजोरात तरुण मंडळी घोषणा देताना आपल्याला बघायला मिळत आहे. आपण बघतोय भागाठाण नगरीमध्ये महंत रामगिरीजी महाराज यांचे आगमन झाल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. ह्या कार्यक्रमासाठी महंत यांचे स्वागत कशा पद्धतीने गावकरी असतील, वारकरी कशा पद्धतीने स्वागत आपल्याला बघायला मिळत आहे. महंतांचे स्वागत जोरदार पद्धतीने आपल्याला या भागाठाण नगरीमध्ये बघायला मिळत आहे. अवघ्या काही थोड्याच वेळात आपल्याला कीर्तनाचं आस्वाद आपल्याला घ्यायचा आहे. महंतांचं हे असं सुंदर असं स्वागत आगमन झाल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. सभामंडपात महंतांचे आगमन झालेले आहे आणि सर्व तरुण मंडळी, गावकरी मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत करताना आपल्याला बघायला मिळत आहे. अवघ्या काही मिनिटातच आपल्याला सुश्राव्य असं कीर्तनाचा लाभ घ्यायचा आहे. बघूयात.
नेत्रं सदैव विठ्ठलं चिन्तयामि. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह नाथ पावन झालो चराचरी. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा. गंगा विशुद्धं वेदपादसर्जं शुचिः शीलः समदक्ष प्रताप जितेन्द्रियं तं नारायणगिरिं वंदे सच्चिदानंद विग्रह. योगीराज सद्गुरु गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरु श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथ पहिलं बरोबर होतं व्यवस्थित पहिलं सगळं. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तसं राहू द्या. वर्ष 25वे. समस्त ग्रामस्थ भागाठाण, समस्त गावकरी, छत्रपती शंभूराजे मित्र मंडळ, भजनी मंडळ, जय बाबाजी भक्त परिवार, महिला बचत गट भागाठाण. त्याच्यामुळे कोणताही ऋतू कधी पडायला लागला. माणसं ऋतू, माणसाचं ऋतूवर कोणत्याही ऋतू लावू लागले, त्या ऋतून तरी काय करावं? आपल्या कर्तव्याचं पालन करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं, प्रत्येकाची जबाबदारी असते. आपण जर आपल्या कर्तव्याचं पालन केलं, निसर्गातूनही त्याला प्रतिसाद मिळतो.
असो, 7 दिवस कीर्तन महोत्सव संपन्न झालेला आहे. काला आहेत. एते चांसकला पोस कृष्णस्तु भगवान स्वयं. भगवंताच्या अवताराचे 6 प्रकार गर्ग संहितेत सांगितले. अंश, अंशांश, कला, आवेश, पूर्ण आणि सहावा आहे परिपूर्णता. परिपूर्णतम साक्षात तेन कृष्ण प्रकटितः. कृष्ण अवतार हा परिपूर्णतम आहे. कशा करता अवतार घेतला भगवंतानी? परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भक्ताचं रक्षण, दुष्टाचा नाश आणि धर्माची संस्थापना या 4 उद्देशाने भगवंताचा अवतार होत असतो. अशा हा आपल्या पाटील की पार्टी बोलत म्हणतात ते घेणंच नको. हे विषय असतो. यश हा परमात्म्याचा गुण आहे. ऐका यशस्वी अवतार्य. दुसरा गुण आहे श्री. श्री म्हणजे संपत्ती, लक्ष्मी. लक्ष्मी भगवंताच्या चरणाची दासी आहे. आणि लक्ष्मी दोन बहिणी आहेत. बरं, त्यांनी जप सुरू केला. देवाशी एक नातं जोडलं त्यांनी. बरं का, आपण कोणी राम म्हणतो, कोणी कृष्ण म्हणतो, कोणी हरी म्हणतो, पण एक वेगळं नातं जोडलं. यांनी हातात मागे जप सुरू केला, साळूजी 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 साळूजी. देवाला आपला साळूजी कोणाला म्हणतो? भगवान प्रगट झाले ना हो. भगवान म्हणे तू साळू कोणाला म्हणतो? म्हणजे तुम्हाला. तू माझा साळू कधी पण झाला नाही, पण तुम्ही प्रगट कसे झाले? याचा अर्थ साळूजी नावात काही दम आहे. आता पण इतका जप केला तरी तुम्ही प्रगट झाले नाही, आणि साळूजी म्हणजे तुम्ही कसे काय प्रगट झाले? मला अस्वस्थ वाटलं की तो साळू कसं काय म्हणतो? हे साळूचं नातं तू जोडलं कसं? सांगू का बाबा, लक्ष्मी आणि दरिद्री हे दोन बहिणी आहेत. लक्ष्मी दरिद्री दोन बहिणी आहेत. लक्ष्मीने तुम्हाला वरलं आणि दरिद्रीने मला वरलं, मग आपण कोण झालो?
चालू झालं ना. कुठलं का नातं होईना, भगवंताशी नातं जोडावं. लक्ष्मी ज्यांच्या चरणाची दासी आहे. तिसरे औदार्य. औदार्य दिले कर्णा हाती. औदार्य हा गुण भगवंताने कर्णाला दिला बरं. एकदा भगवान अर्जुनाकडे कर्णाची उदारता वर्णन करू लागले. अर्जुनाला खटकलं. अर्जुन म्हणला, देवा, माझे धर्मराज का कमी आहे का? आपण परीक्षा घेऊ. अर्जुन आणि कृष्ण एका ब्राह्मणाचा वेश धारण करून धर्मराजाद्वारा भिक्षा मागण्याकरता गेले. ओम भवती भिक्षां देहि. भिक्षा मागण्याकरता गेले. धर्मराज बाहेर आले. पावसाळ्यात दिवस होते, श्रावण महिना, मुसळधार पाऊस चालू. या ब्राह्मण देवता, काय होय आपल्याला? राजा, आम्हाला भोजन करायचं. करतो व्यवस्था. तशी नाही, आम्ही आमच्या हाताने स्वयंपाक करणार, आम्हाला शिला सामुग्री दे. देतो. धर्मराजाने शिला सामुग्री दिली. आणखी काय पाहिजे? म्हणजे वाळलेलं सरपण पाहिजे. देतो म्हणजे सरपण. असं म्हटल्यावर कर्ण घरामध्ये आतमध्ये गेला. कर्णाचा पलंग चंदनाचा होता महाराज. तो पलंग मोडला, त्याचे तुकडे तुकडे केले आणि घ्या म्हणजे सरपण. भगवान आणि अर्जुन स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक करता करता भगवंतानी अर्जुनाला विचारलं, अर्जुन, धर्मराजाचा पलंग चंदनाचा नव्हता का? मग धर्मराजाने का नाही दिला? याचा अर्थ धर्मराजा कृपण आहे असं नाहीये. काही गोष्टी वेळेवर सुचाव्या लागतात. काही ना वेळ निघून गेल्यावर मग सुचत नाही का? पडल्यानंतर सुचतं कुठं कुठं काय काय घडलं. आता सुचत आता गेले 5 वर्ष फेल. अगोदर सुचलं असतं, तयारी करता आली असते ना. कुठल्या गोष्टी वेळेत सुचायला लागतात, वेळ निघून गेल्यावर उपयोग नाही. आणि म्हणून अशा प्रकारे धर्मराजाला वेळेवर सुचलं नाही. म्हणून औदार्य दिले कर्णा करणार ज्ञान ज्ञानी उपदेशिला चतुरानं ब्रह्मदेवाचं ज्ञान दिलं. ऐश्वर्य वाढविला अर्जुन. अर्जुन आणि विसर्ग कृष्ण या 6 अक्षरांनी मिळून कृष्ण शब्द तयार झाला. त्या प्रत्येक अक्षराच्या व्याख्या करायला वेळ नाही आपल्याला, फक्त संक्षिप्त सांगतो.
क ककार कमलकांता याचे नाभी कमळी जन्म चतुरानना. क अक्षर काय निर्देश करतो? भगवंताच्या नाभीपासून कमळ निर्माण झाला आणि त्या कमळात ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. म्हणजे हा कृष्ण कोण आहे? ब्रह्मदेवाचा बाप आहे. हा ब्रह्मविधेचा जनिता, हा ब्रह्मविधेचा जनिता,
ब्रह्मविधेचा जनिता, ब्रह्मविधेचा जनिता.
तुम्ही आला रूप पाहता, तुम्ही आला रूप पाहता, हा कैसा येईल हाता गे गोकुळचा. हा ब्रह्मदेवाचा बाप. याचे नाभी कमळी जन्म चतुरानना. त्याच्या नाभीपासून कमळ निर्माण झालं, त्या कमळामध्ये ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. ऋकाराम चित्ताचं रमण करतो, चित्ताचं आकर्षण करतो. लोह चुंबक ज्याप्रमाणे लोखंडाचं आकर्षण करतो त्याप्रमाणे जो चित्ताचं आकर्षण करतो कृष्ण. मनमोहना मुरलीवाला नंदाचा मनमोहना मुरलीवाला नंदाचा. शब्दाचे काय अनेक अर्थ. उदाहरणार्थ लवण. लवण म्हणजे मीठ. मिठाला संस्कृतमध्ये लवण म्हणतात ना. संस्कृतमध्ये घोड्याला देखील लवण म्हणतात. लवण म्हणजे मीठ अर्थ होता, लवण म्हणजे घोडा. पण गमनादी क्रिया असेल तर लवण शब्दाचा अर्थ घोडा असावा, नाही का? कुठेतरी गावाला जायचंय, लवण आण म्हणजे घोडा आणावं लागेल. नाही गावाला जायचंय, लवण आण म्हटलं मीठ घेऊन आण. मिठाचं काय करते? जेवायला बसला, लवण आण म्हटलं घोडा घेऊन आला, चालणार नाही. तिथं लवण म्हणजे मीठ असा अर्थ. जेवणाच्या ठिकाणी लवण शब्दाचा अर्थ मीठ होईल आणि कुठं बाहेर जायचं असेल घोड्यावर बसून तर तिथं लवण शब्दाचा अर्थ घोडा होईल. एक वाक्य आहे, उभे येते. कनकानी कांता द्वैका तराया केल्या विधीने नरका तराया जो सापडेना नरका तराया तुझी योग्य होतो नरका तराया.
कळलं का तुम्हाला? कनक आणि कांता द्वय कातराया. कनक म्हणजे सोनं किंवा धन, कांता म्हणजे स्त्री. स्त्री आणि धन हे दोन कात्रीचे पाते आहेत. द्वय कातराया केल्या विधीने नरकातराया. ब्रह्मदेवाने माणसाला कापण्याकरता एक कातर तयार केलेला आहे. एक धन, एक पात आहे धन आणि दुसरी आहे स्त्री. हा कात्री सापडतो माणूस. जो सापडे ना नरकातराया, जो नर या कात्रीत सापडत नाही तोच योग्य होतो नरकातराया. तो नरकातून तरण्यास योग्य होतो जो कात्रीत सापडत नाही. नरकातराया शब्द जरी सारखे वाटले पण तिचा अर्थ बदलला. एक एक नरकातराया म्हणजे मनुष्य त्या कात्रीत सापडतो, पण नरकातराया नरकातून तरण्यास तो योग्य होतो. किंवा आणखी एक वाक्य आहे रुक्मिणी स्वयंवरामध्ये. रुक्मिणीचा विवाह कृष्णाशी व्हावा अशी रुक्मिणीची इच्छा होती, पण रुक्मिणीच्या भावाची इच्छा होती रुक्मिणीचा विवाह शिशुपालाशी व्हावा. त्या रुक्मिणीला विचारलं, तुझी काय इच्छा? तिने सांगितलं, श्रीकृष्ण नवरा मी नवरी. श्रीकृष्ण जर माझा नवरा होत असेल तर मी नवरी व्हायला तयार आहे. पण शिशुपाल नवरा मी नवरी. कळत तुम्हाला? इथं श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी न वरी. इथं न ठिकाणी स्वल्पविराम केल्यानंतर अर्थ बदलला. तिथं नवरी शब्द आहे, इथे नवरी शब्द आहे, पण न वरी म्हणजे वरणार नाही आणि नवरी म्हणजे सरळ नवरी असा अर्थ झाला. एखाद्या शब्दावर जोर दिला तरी अर्थ बदलतो. म्हणून या ठिकाणी मोहन जो शब्द आहे, मनमोहना मुरलीवाला नंद सालबेला. मोहन म्हणजे मोहित करणारा, पण मोहन मोहित न होणारा हा भगवान आहे. त्या भगवंताचं जेव्हा दर्शन झालं आणि दर्शन झाल्याच्या नंतर ते गोपी जेव्हा भगवंताच्या स्वरूपाशी एकरूप झाले, ते गोपी म्हणू लागली, आता मला जाती कुळाचा विसर पडला, त्या परमात्म्या वाचून मी काही जाणीत नाही. प्रथम चरणामध्ये
याती कुळ माझे, याती कुळ माझे, याती कुळ माझे,
आळंदीला आपलं बांधकाम चालू आहे. गुरु नारायणगिरी महाराजांची इच्छा होती की आळंदीत मोठा आपला भव्य मठ व्हावा. आपल्या जागेचं थोडंसं भांडण चालू होतं, ते भांडण आपण मिटवलं, नंतर आरक्षण पडलं ते काढलं आणि आता कामाला सुरुवात झाली. काम खूप मोठं आहे, कारण आपल्याकडे समाज खूप असतो. छोटं काम करून जमत नाही, कारण लोकांना बसायला जागा पुरली पाहिजे. पोंगा खातो का? पोंगा नको आहे पाहिजे. बुड्डीची पाल खातो का? बुड्डीची पाल नको आहे पाहिजे. त्याला आई सोडून काही सुचणार नाही. चुकलिया माये बाळ हुरुहुरु पाय तैसे झाले माझे जीवा केव्हा भेटसी केशव. जसं त्या लहान मुलाला आई सोडून काही सुचत नाही त्याप्रमाणे श्रीरंगा वाचोनी आणून येणे, परमात्म्याशिवाय मात्र मी काही जाणत नाही. बोलती चालती बोलती.
वन पाय तुझ्या खांदेवार मोठी भोगताय कळाची सुख भगवान अंत्यभागी बसले होती गोपाळ बसले भगवान कला करतात करूया कला ज्ञानेश्वरा माऊली.
महाराज.